खासगी शाळांकडून अवाजवी शुल्कवाढ केली जाते. मात्र आता शुल्कवाढी विरोधात एका पालकाचीही तक्रार ग्राह्य मानली जाणार आहे. शुल्कवाढीला विरोध करण्यासाठी आता पंचवीस टक्के पालकांनी एकत्र येण्याची अट आहे. पालकांची ही कोंडी येत्या काळात फुटेल अशी शक्यता आहे. अवाजवी शुल्कवाढीबद्दल एका पालकाचीही तक्रार ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक असलेली तरतूद करण्याचा विचार शासनानं केलेला आहे.
की यापूर्वीचे नियम कायदे ते सगळे तपासावे आपल्याला लागतील. काही ठिकाणावरनं फी वाढीच्याही संदर्भामध्ये पालकांच्या तक्रारी येतात आणि त्याची दखल निश्चितपणे शासन घेईल. नाही, असे ज्या ज्या ठिकाणी पालकांना अशा अडचणींना सामोरं जात जावं लागत असेल तर स्थानिक पातळीवरचं जे प्रशासन आहे त्यांच्याकडे पण त्यांनी तक्रारी द्याव्यात, स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तक्रारी द्याव्यात आणि विभागाकडे पण त्यांनी तक्रारी दिल्या तर त्याचं निश्चितपणे नोंद घेतली जाईल आणि संबंधितांना जर कोण चुकीचं काम करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.